तर मित्रांनो, चालू आहे बघा आज घरच्या घरीच कोबा करायला. मिस्त्री ना ते कोण जकडे तकडे कामाला गुतले. आबा म्हणला मीच मिस्त्री होतो म्हणला, मला काय येत नाही का?
कुठल्या मिस्त्री गरज नाही, फकडे असताना सगळं व्यवस्थित होतं.
मग काय, ते पहिला खायला खाली कोबा केलेला बरी, ह्या परशे लेवलला कोबा करून घ्यायचा आता. बघा ही चार पोती मिसाळी ती. जवळजवळ ह्यात तुम्हाला सांगतो 16 पाट्या कचखडी टाकली आहे, 8 पाट्या मोठी खडी टाकली आहे आणि 20 पाट्या डस्ट टाकली आहे आणि 4 पोती मिसाळी ह्यात. म्हणलं पांढरं एकदम ओके हारला कोबा आला पाहिजे. तिथं आता उकाळ बसवणार आहे आमचं. आईची आठवण आहे तुम्हाला सांगतो माझ्या लय दिवसाची जुन्या काळातली आहे. आईनं गावातल्या घरनं आमच्या आणलं हितवर उचलून तेव्हा या काळात. आता ती आम्हाला दोघाला उचलत नाही तेवढं आईने एकट्यानं आणलं होतं उचलून गावातलं 3 किलोमीटर. बघा मग आईच्या ह्याच्यात लगीन झाल्यानंतर एक 17 वर्षानं. मग हे आता तुम्हाला सांगतो, आता ही कोबा करून हिथं कोपऱ्याला उकाळ बेकाळ बसून ओके टकाटक करायचं आहे. आबा लगा बोट करायला तुम्ही लगा काय लगा आबा लगा आहो म्हणतो का करायचंय, खालवर खालवर कर ओके मध्ये येऊ दे मागा तुटलं तर तुटू दे, पुन्हा डबल हाण लागते काय?
हो, काय कराय पोटा, ही आता सिंगल पलटी हाणली, पुन्हा डबल पलटी हाणायच्या देतात.
होय, पुन्हा डबल पलटी हाणायची. डबल पलटी मी हाणतो. बोट घालाय पहिलं जरा थोडा.
तू घाल बोट.
हा बोट घालायला लागतील, मी बोट आणून ठेवलेत लागा इकडं. काय लागा आबा गान कान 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 दिलं पण नाही. अहो, कुठलं पण काम येऊ दे तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपण स्वतः राबलं पाहिजे. मिस्त्री नाही ना तर काय, आपल्या सुद्धा धमक पाहिजे नाही
ए मिस्त्री नाहीला तर आपण काम थांबवायचं का? कुणावर अवलंबून राहायचं नाही, स्वावलंबी जीवन जगायला शिकलं पाहिजे. हा, शिकवण कुणाची आहे? कर्मवीर भाऊराव पाटलाची.
सगळं तुम्हाला सांगतो, सगळं मिस्त्री जीवा अवलंबून म्हणलं ना आपल्याला काम जलद होत नाही.
कमवा आणि शिका.
तीन तीन मिस्त्री मी बोलवून घर काम पूर्ण केलं. का तर आपला कार्यक्रम आहे पावसाळ्यात निवारा नाही म्हणून. आता बघा गाठला साच्या दार धरायचं माझं बोट आहे इथं.
आणि विशेष म्हणजे आता कोबा करायला आमच्याकडे थपी नाही, काय नाही, आम्ही परशीन फळी ओके काम.
काय नाही. हा आटकलीन बघा कसं करतो ओके मध्ये.
सगळी दुनिया टकाटक बघत बसली पाहिजे. हत्तीसारखा आम्ही दोघ जण भाऊ भाऊ असलो ना, कोबाच काय सगळं शेत आपण शिवार राखू करू.
तेवढं कर डबल पलटी हाण तुम्ही कान कान कान.
अरे काय कसराव, घरच्या घरीच कोबा चालू केला बघ.
काय नाही. एक नंबर.
आईला मिस्त्री ना दिरे बोल्ट घातला आबाला बाहेर म्हणलं आबाला घातलं
अरे पुढं जाईल.
ए माणसं नाही ना म्हणजे काय थांबतोय का?
नाही.
नाही नाही, थांबत नाही.
आपण मिस्त्रीच्या वरच होयाचं मग.
आबा आबा मायला दिला करतोय.
दम धरून काम असतंय आबाज.
आबा
आता ही सिंगल पलटी हाणली, आता डबल पलटी हाणाई कोणा.
मला शिमिट लिहिली थोडं.
सिमेंट असं त्याला सिमेंट थोडं दे.
नाही नाही, तू घातला पोत घेऊन येतो.
पोत पोत
त्याला पोत लागायचं
कशाला काय करा पोते मग?
तुला लागत नाही पोत, न्या पोत.
न्यायचं पोत सिमेंट का इथं मला माय मालाचा घोळ होईल.
अरे त्याला ही लागायचं रे परशील बसवा, ही वरचं न्यायचा, ही नेच भरून
अरे ती परिस्थिती थोडं झालाय बाबा बरं हिला का आबा हात पांढरा जायचा ना असा नसते सिमेंटला
न्यायचं तेवढं गच भरून देते
कसा बस.
किती लागायचं?
ती परशी एक दरवाजाकडे परशी निघली रे.
हा
पोत्याला त्याला का करायचं?
पोचेला का त्याला मला काय
नीट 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 गच भरून दे. मोठी कॅरी बघा एवढ्यात बघते बघते मला लय लागत नाही त्याला.
बस बस बस
सिमेंट लागत नाही त्याला.
बरं किती यायला काही
टाक इकडं कडं सगळं. एकाच राजा घराची परशी निघली थोडी, कुठला परशीवाला होता रे?
बोलतो बेळगाव
लगा 7-5-6 वर्षातच कशी काय निघली म्हणावं. वाळू भरले काय काय परशीवर रगीलपणा करते ती.
गेला का काय कर
वाळू भरती चौकडीकडे मी भर दिली नाही.
वाळू भरली बाबा काय करत
हा, मी लक्ष ठेवलं त्याच्यावर. तुला म्हणलं जर वाळू भरतील तर एक रुपया देणार नाही.
ए रुपया मिळणार नाही म्हणल्या
हा, त्याला टाकी दिलती, त्याला घट माल लावला करायला.
होय
आपण लक्ष देणार तुम्हाला सांगतो तशी करते ती.
वाळू जरा वाळू दोन्ही राबडा कापतो येतो.
राहू दे, पलटी जाते परत करतो आता, करतो पलटी. खान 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 खान
ही काय जमतंय नाही आम्हाला.
एक नंबर.
जमाय काय झालं रे?
काय नाही काय नाही अडचण नाही, एक नंबर चालू.
होईल ना मला कस काढून
जमाय काय झालं? कोण तर काय मिस्त्री तर आईच्या पोटात शिकून आले मग.
आयला डबल मला आणल्या कसं दिसतो चिंडीव नुसता, चिंडीव नुसता हाणायचा. कसा वाघ आमचा, नाच करायचं नाही. ए पाणी वतल्याला म्हणजे सिमेंट उडतंय का बघा. नाही, आम्ही काय केलं, वाळू खडी डस्ट सगळं मिक्स केलं, त्याच्यावर पाणी मारलं. पाणी मारल्यानंतर सिंगल पलटी आणली, आता डबल पलटी चालू आहे. कसा माल खिटून खिटून बसतोय. आणि आता पाणी व्यवस्थित केला, माल चांगला पातळ रग्गील झार मार करायचा. तुम्हाला सांगतो एक नंबर झाला.
सांगा बा भट्टी कशी आपली सांग, नाद करतो का?
ना काय नाही काय नाही,
ही जरा सफाई करून हे येते या
पण डबल मल्टी हाणल्यानंतर कसा माल होतो. आयला का लय अवघड झाले आपल्याला. त्यांना काय वाटतं ह्यांना जमत नाही, मिस्त्रीला बी काय वाटतंय तकडे काम धरते आणि त्यांना काय वाटतं ह्यांना काही जमत नाही.
जमत तसं
आणि तुम्ही तकडे काम धरा, फकडे इकडे कोबा करणार आता.
सुट्टी देत नाही आम्ही सुद्धा. यायला का येत नाही रे?
मिस्त्रीला फोन लावला, मिस्त्री म्हणला 8-15 दिवसांत करू म्हणला. आता कशाला म्हणलं, आमचं झालं काम आता.
रोजच्या 50 दिवस, 50 दिवस रोज हाणतोय आणि जमतो काय रे मी?
ए, आता घर बांधायला पण मी शिकतो, काय टेन्शन नाही.
<laughs>
हा. आता इथनं पुढे घरच्या घरीच बनवू.
हार व्यायाम असतोय, या मनाकडात दम लागतोय.
हा. शिकायचं का अवघड आहे त्या इथे बोलायचे मी.
विकासराव, कसा
बोल की.
कसा झाला बघ.
आहे नियोजन?
हे नियोजन लगा चांगला छडी टाकला, चांगला टाकला राबा त्याला.
आहे का सिमेंट? ए, आज सिमेंट आहे.
दाव दाव आहे.
अशी काय बताव, पुढं पुढं पडलं.
पड काय
पडक काय?
पण काय रे आबा, म्हणलं काय बरं लागला कसा गोंधळायला.
नाही नाही, ओके होते सगळं.
आता आबा आळ मार.
आळं मारायचं आणि सोडायचं पण.
तर पुन्हा ओढ खोऱ्या.
पहिला कोबा केला, खोऱ्यान द्यायचं आणि वरनं परशीन सफाई करायला लांबडी बघून एक फळी आणायची, ओके ना परशी नाही.
सध्या का थपी असेल की इथं?
हा.
तुझी थपी ठेवली असेल की.
नाही, सगळी गुंडळून घेऊन गेली सगळी, काय ठेवलं नाही.
घेऊन गेला गाडी सगळा.
बघा, निलेश भाऊनी एका दमात सगळं हाणलं बघा. कसा आहे दम धरून. लोक म्हणतील निलेश भाऊ काम करत नाही खातोय. नाही, वाघ काम करून दाखवतो. भिडला म्हणजे वाघ कमी आहे काय? आता आळ्या बिळ्या सगळ्या करतोय. कसं आहे बघा बरं.
गरगरीत भिजलं का तुला सांगतो,
घरघरी दिसलं वाडा येते. आळ मारलं चांगलं व्यवस्थित पाणी सोडायचं.
भिजल्या ना सिमेंट झालं ना बापा सिमेंट.
एक नंबर झाला.
घट व्हायला लागलं काय लगेचच.
मग मग
हा,
का टाकले ते वाळू टाकले?
खडी वाळू डस्ट
मग का
खडी कच खडी आणि ही डस्ट आणि सिमेंट.
बरोबर. अरे लय झाला हे माल पण, लय झाला, लय झालं.
बस झालं, बस झालं. नाही नाही, मला एवढा एवढा होऊन इकडे काय तू पडलं तर चार पाट इकडे टाकतो की नाही ते कोपरा बुजवून घेतो.
उरलं तर टाकाय कळकळ नाही. आणि पाणी पाणी आण पाणी का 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 हांडा
हांडाय परत.
नाद करतो का एकाच राव?
ए, नाद करती काय?
येऊ होय, काम व्हायला लागलं.
काम होतं का नाही?
हा ना, आंघोळी कर की.
चांगलं लावर भातवडी घ्यायची, कालवायचं,
मग काय त्याचा कार्यक्रम करतो की मिक्स करून. हे वाळू एवढी घेतली, त्याचा मिळून बराबर चाट मारतो. एकाच उंबर राहिला तेवढा.
वाळू नाही लावली तर चालते.
वाळू घालतो त्या सिमेंट मध्ये किती तर
नुसतं सिमेंटला वाळा हाय वाळू लावत नाही ती.
तेवढं मग सिमेंट नाही लागत परत. तेवढं सिमेंट पाकच ऊस काढणार आहे आता.
होय, बरं
हा, त्याला सुट्टी देत नाही. वाळून त्याचं काम करतो की आता गेले गेले बघू पुन्हा याला कमी पडलं तर मग.
कमी पडलं तर ठिक फोडून ने, कमी पडलं तर घे ठिक फोडून ने.
बर बर, येऊ का?
त्याला काय मग इतरासाठी काय पण.
येऊ.
मित्रांनो, कसं झालंय आळे सांगा? एकदम ओके मध्ये झालंय का नाही? आता यात पाणी दिलं नाही का अर्धा तास भिजू घातलं, क्लिअर खट गरगरीत होतंय. तर या कसा आहे कोबा सांगा कमेंट मध्ये. आणि गुरुवारी कार्यक्रम आहे, नक्की या हजेरी लावायला.